टस्कर हत्तीचा दोन दिवसात बंदोबस्त करा, अन्यथा हसणे ग्रामस्थ आत्मदहन करणार-सूर्यकांत सावंत. राधानगरी तालुक्यातील हसणे येथे गेली पाच महिने वास्तव्यास असणारा टस्कर हत्तीचा येत्या दोन दिवसात बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा हसणे ग्रामस्थांच्या वतीनं आत्मदहन करू, असा इशारा माजी सरपंच सूर्यकांत सावंत, यशवंत कांबळे यांनी दिलाय.
हसणे येथे गेली पाच महिने झाले टस्कर हत्ती वास्तव्यास असून हसणे, तांबाचीवाडी, हरिजनवाडा येथील ग्रामस्थांनी केलेली शेती पूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. ग्रामस्थांना टस्कर हत्तीमुळे मोठा धोका असल्यानं या संदर्भात वन खात्याला निवेदन देऊनही याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. येत्या दोन दिवसात टस्कर हत्तीचा बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा दाजीपूर वन्यजीव कार्यालयासमोर ग्रामस्थांच्या वतीनं आत्मदहन करण्यात आल्याचं निवेदन राधानगरीचे प्रांताधिकारी व तहसीलदार वन्यजीव कार्यालय राधानगरी यांना देण्यात आलं आहे. आंदोलनात माजी सरपंच सूर्यकांत सावंत, यशवंत कांबळे, विश्वास सावंत, तानाजी कांबळे, पंढरीनाथ पाटील, चंद्रकांत सावंत, मनोहर पाटील, दत्तू गुरव, दिनेश ढेंबे इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.